भगवान दत्तात्रय प्रभूंनी दुसरा गुरु केला तो म्हणजे वायू. वायूपासनं दत्तप्रभूंनी वैराग्य हा गुण आत्मसात केला आहे. दत्तप्रभू सांगतात की पृथ्वीकडनं मिळालेला क्षमा आणि सहनशीलता हा गुण वैराग्याशिवाय उपयोगाला येणार नाही. ज्याप्रमाणे वायू हा शीत आणि उष्ण भागातनं संचार करतो, तो वावरतो, तो त्यातनं प्रवास करतो, पण कुठल्याही गुणांमध्ये तो अडकत नाही. त्याप्रमाणे प्रत्येक मुमुक्षानी, प्रत्येक साधकानी समाजामध्ये राहावं, समाजामध्ये संचार करावा, समाजामध्ये प्रवास करावा, पण कुठल्याही गुणांमध्ये आपण अडकू नये. आणि हाच खरा मुमुक्षाचा, साधकाचा अभ्यास. जिव्हेचं जिंकणं, इंद्रिय विषयांचा त्याग करणं हे कुणालाही एकदम साधणार नाही, पण याचा हळूहळू अभ्यास करत गेल्यास आपल्याला शुद्ध अशा वैराग्याची प्राप्ती होईल. मी हा देह नाही, मी या देहापेक्षा वेगळा आहे असा भाव ठेवून आपण जर देहाभिमान टाकला तर आपल्याला खऱ्या वैराग्याची प्राप्ती होईल. आणि खऱ्या वैराग्याची प्राप्ती झाल्याशिवाय कुणीही आत्मानुसंधान, कुणीही स्वस्वरूपाचं ज्ञान करून घेऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक साधकाने, प्रत्येक मुमुक्षाने वैराग्य हा गुण आत्मसात करण्यासाठी अभ्यास करायला पाहिजेत. आणि ही शिकवण दत्तप्रभूंनी आपल्याला त्यांच्या दुसऱ्या गुरुकडनं म्हणजे वायूपासनं दिली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जयशंकर. नमस्कार.